City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मनपा आयुक्त सचिन कलंत्रे व अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक यांनी एच एम पी व्ही व्हायरससाठी आरोग्य विभाग सज्ज करून मुलांना शाळेत केले मार्गदर्शन. संपूर्ण देशात सध्या हंगामी स्वरूपात एच एम पी व्ही व्हायरसच्या प्रसारामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका असल्याने महाराष्ट्र शासनाने मार्गदर्शन सूचना जाहीर केल्या आहेत. सोबतच आरोग्य विभागाने सुद्धा नागरिकांसाठी प्रतिबंधात्मक उपाय करणे सुरू केले आहे. आणि अमरावती शहराचे मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी सर्दी, खोकला, ताप तसेच ह्युमन मेटा निमो व्हायरसचे लक्षण दिसल्यास त्याची तपासणी करण्यासाठी आयसोलेशन शहरी आरोग्य केंद्र येथे भेट दिली. तेथील एक्सरे, थुंकी तपासणी, R T P C R, antigen तपासणी करण्यासाठी आरोग्य मार्गदर्शन योग्य मार्गदर्शन केलं. सोबतच अतिरिक्त आयुक्त यांनी वडाळी मनपा शाळा क्रमांक चौदा येथे मुलांना व्हायरसबाबत माहिती दिली. मी व माझी जबाबदारी समजून स्वच्छता बाळगावी असे मुलांना पटवून दिले. डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी यांनी उर्दू शाळा बडनेरा येथे मुस्लिम मुलांना त्यांचे भाषेत आजाराबद्दल माहिती दिली, प्रतिबंधात्मक उपाय सांगितला. तसेच वैद्यकीय अधिकारी यांना तपासणीसाठी आलेल्या सर्व रुग्णांची रक्त तपासणीसोबतच संसर्ग आजाराच्या तपासण्या मोफत करून घेण्याच्या सूचना दिल्या व डॉक्टर रुपेश खडसे, साथरोग नियंत्रण अधिकारी यांनी शाळेतील मुलं, मुली व जनतेला तोंडाला मास्क लावणे, सोशल डिस्टन्सिंग ठेवणे, वारंवार सॅनिटायझरनी हात धुणे असे मार्गदर्शन केले. या टास्क फोर्समध्ये मनपा आयुक्त सचिन कलंत्रे, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल काळे, साथरोग अधिकारी डॉक्टर रुपेश खडसे, वैद्यकीय अधिकारी doctor Ashwini Khadse, isolation doctor Akib Khan, Modi hospital doctor Vaishali Motghare Wadali, Vikrant Rajurkar मुख्यालय, डॉक्टर कृष्णकांत पाथरे दस्तूरनगर, सहाय्यक आयुक्त जनसंपर्क अधिकारी भूषण पुसतकर, हैदर अली, वैभव देवकर, विकी भेंडकर, मधुसूदन निर्मळ, दिवाकर भरडे व आरोग्य सेवक सेविका यांनी शहरात शहरी आरोग्य केंद्र व मनपा शाळेत कार्यक्रम घेऊन जनजागृती करून घाबरण्याचे कारण नसल्याचे सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी अनिल एन शर्मा, तालुका प्रतिनिधी, धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती.